नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर काळे. आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट बनवतो. अपडेट म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना व तसेच श्रावणबाळ योजना, त्याचबरोबर तुम्ही राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेअंतर्गत आपण महत्त्वपूर्ण अपडेट बनवणार. या योजनेअंतर्गत एक नवीन जी आर आलेला आहे, त्या नवीन जी आरबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तिथे तुम्ही बघू शकता, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत हा जी आर निघाला आहे. तुम्ही इथे बघू शकता, हा जी आर एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निघाला आहे. आपण थोडक्यात इथं माहिती बघू शकता. इथं याच्यामध्ये प्रस्तावना यांनी सांगितलं आहे. इथं बघू शकता, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धा वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहे. ते इथे तुम्ही बघू शकता, माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे डायरेक्ट डी बी टी मार्फत करण्यात करण्यात येणार आहे. म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तुम्ही बघू शकता, पोर्टल मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे येणार आहे. तुम्ही बघू शकता, जसं की लाडकी बहीण योजना असेल, पी एम किसान योजना असेल, शेतकरी योजना असेल, ते तुम्हाला डी बी टी मार्फत तुमच्या खात्यामध्ये पैसे जसे जमा होते तसे आता या योजनेसुद्धा तुम्हाला तुमच्या डी बी टी मार्फत तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. इथून बघू शकता, या योजनेचा शासन निर्णय बघू शकता, क्षेत्रीय स्तरावरून दिनांक एकोणावीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत डी बी टी पोर्टलवर ऑन बोर्ड झालेल्या लाभार्थ्याची संख्या इथे तुम्ही बघू शकता सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे शहाण्णव इतकी आहे. त्या अनुषंगाने डी बी टी पोर्टलवर ऑन बोर्ड आधार व्हॅलिड झालेल्या प्लस आधार व्हॅलिड न झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलमार्फत करण्याचा शासन निर्णय घेतला आहे. तुम्ही बघू शकता, तसेच ऑन बोर्ड नसलेल्या लाभार्थ्याच्या पूर्वीच्या पारंपरिक पद्धतीने बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे. सदर बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही माहे जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत उपलब्ध असेल. तर तुम्हाला यापूर्वी तुमचं जे काही बँक खाते असेल ते तुम्हाला डी बी टी करणं गरजेचं आहे. डी बी टी म्हणजे तुम्हाला तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला लिंक करणं गरजेचं आहे. इथून बघू शकता, सदर बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही माहे जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत उपलब्ध असेल. दरम्यानच्या कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकारी यांनी डी बी टी पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्याची माहिती भरण्याची कारवाई युद्ध पातळीवर करण्यात तसेच लाभार्थ्याचे आधार कार्ड अद्ययावत करण्याचे तालुका मंडळास्तरावर विशेष मोहीम राबवण्यात सर्व जिल्हाधिकारी यांना यापूर्वी संदर्भ क्रमांक चार येथील पत्रान्वये सूचना देण्यात आलेल्या आहे. इथे तुम्ही बघू शकता, आणखी खाली माहिती इथं.
दिनांक एकोणावीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थीची संख्या तुम्ही इथं बघू शकता. इथं बघू शकता तुम्ही बारा लाख छत्तीस हजार चारशे पंचवीस इतके आहे. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेतील लाभार्थीची संख्या तुम्ही बघू शकता चौदा लाख एकोण एकोणऐंशी हजार तीनशे सहासष्ट इतके असून अशा एकूण सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टल मार्फत थेट बँक खात्यात जमा करण्याकरिता इथे तुम्ही बघू शकता चारशे आठ पॉईंट तेरा कोटी एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे तरतूद पुढील हप्ते अशा पद्धतीने तुम्हाला जमा होणार आहेत. या अशा पद्धतीने नवीन जी आर निघाला आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या संदर्भातील असा हा महत्त्वपूर्ण जी आर होता. आता तुम्हाला या योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमच्या अकाउंट डी बी टी असणं गरजेचं आहे. तुम्हाला डी बी टी मार्फत तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतात. या आजचा असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. असंच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा जी आर जर तुम्हाला पाहिजे नसेल तर तुम्हाला आपला महाराष्ट्र जी आर वेबसाईटवर जायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथं तुम्हाला हा संकेत क्रमांक टाकून तुम्ही हा जी आर अपलोड करू शकता. इथे तुम्ही बघू शकता हा संकेत क्रमांक आहे. हा क्रमांक टाकून तुम्ही जी आर डाउनलोड करू शकता आणि तुम्ही या जी आरमध्ये तुम्ही स्वतः सविस्तर माहिती बघू शकता. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह. Thank you.